नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. थंडी वाढलेली आहे, तर थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. तर आपण अशा ह्या कडाकाच्या किंवा ह्या थंडीमध्ये आपण असेच वेगवेगळे पदार्थ शोधत असतो किंवा करून खात असतो, आपल्या मुलांनाही देत असतो किंवा आपणही खात असतो. तर त्यातलाच एक पदार्थ आहे, तर मी आज बनवत आहे, तुम्हाला बघता समजलं असेल. तर हा हा आहे गुळाचा शिरा. तर ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटमध्ये पण भरपूर असे प्रकार आहेत. गरम म्हणजे गरम असे गुळही गरम आहे, त्यात आपण कधी लाडू बनवतो तर कधी अशी रेसिपी बनवतो, म्हणजेच गुळाचा शिरा. तर चला तर आपण इथं मी तुम्हाला आज कमीत कमी साहित्यामध्ये आणि साधा सिंपल असा शिरा बनवून दाखवणार आहे, थंडी स्पेशल. तर हे बघू शकताय, इथे ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार घ्यायचे किंवा नाही घेतले तरी हरकत नाही. तर इथे एक चमच तूप आहे, तुम्ही तूप तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि रवा घेतलेला आहे, भरपूर असा रवा घे होतो हा, पण आपल्याला करायचा आहे पातळ. हा रवा तुम्ही लहान मुलांना किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि बघू शकताय सर्वजण हे खाऊ शकतात, मोठ्यांपासून लहानां लहान पण खाऊ शकतात किंवा मोठे खाऊ शकतात. लहान मुलांनाही तुम्ही छान असं म्हणजे सहा महिन्यापासूनच्या मुलांना पण हे तुम्ही ब देऊ शकता. ते फक्त थोडासा पातळ करायचा आणि जेवढा मी केलाय त्याच्या त्याला फक्त एक वाटी पाणी जास्त घालायचं, म्हणजे थोडासा अजून पातळ होतो. तर इथं एक वाटी मी रवा घेतलेला आहे. रवा छान असं तुपात भाजून घ्यायचा आणि कलर बदलूपर्यंत छान लाल भाजून घ्यायचा. त्यात थोडेसे काजू सॉरी बदाम आणि विलायची टाकायची. विलायची आपल्याला फक्त फ्लेवरसाठी टाकायची आहे, नाही टाकले तरी हरकत नाही. आणि इथं मी बदाम टाकलेले आहे. तर मी हा शिरा करता वेळेस शक्यतो काहीच टाकत नाही, गूळ आणि तूप आणि रवा बस एवढंच टाकते. पण आता आपल्याला व्हिडिओ दाखवायचा आहे किंवा आवडीनुसार आपण टाकू शकतो. मला असा साधा सिंपलच प्लेन शिरा आवडतो. आणि इथं छान असा कलर बदली झालेला आहे रव्याचा. तर इथं मी आता एक वाटीला एक वाटी गूळ टाकलेला आहे, एक वाटी रव्याला. तर गूळ थोडा बारीक करून घ्यायचा, म्हणजे पटकन मेल्ट होतो. आणि इथं गॅस बारीकच ठेवायचा आहे.
तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तर मी इथे एक वाटी रव्याला एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी बघा आपल्याला किती घालायचं आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे, त्याच वाटीने चार वाट्या पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही थंड घाला किंवा गरम घाला, काही हरकत नाही. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. आणि इथे बघू शकताय मी चार वाट्या पाणी घातलंय. तुम्हाला जर लहान बाळाला भरवायचा असेल तर थोडंसं अजून पातळ म्हणजेच एक वाटी पाणी अजून वाढवा, म्हणजेच पाच वाटी. तर इथं मी एक वाटीला चार वाट्या असं पाणी घातलेलं आहे. मस्त असं परफेक्ट प्रमाण मी दाखवलेलं आहे इथं. इथं बघू शकता थोडा गॅस फास्ट केला आणि लगेच मग तो गूळ वगैरे वितळतो तर लगेच गॅस परत बारीक केला, छान असं हलवून घेतलं आणि एक उकळी आली अशी बारीकशी, तर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आणि झाकण एक एखाद्या मिनिटात झाकण ठेवायचं, लगेच आपला रवा हा तयार होतो खाण्यासाठी. मस्त असं गरमागरम वरतून असं तुपाची धार सोडायची आणि मस्त असं गरमागरम फुकत फुकत हा रवा पिऊन घ्यायचा. गरम गरम खूप छान लागतो. थंड झाला का तो घट्ट बनतो आणि मग चव लागत नाही, म्हणून गरम गरमच घ्या. इथे बघू शकताय मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे रव्याचं. आणि ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, परिवारासोबत नक्की शेअर करा. तुम्ही बघू शकताय रवा काढताय असा हा किती मस्त असा रव्याचं बघा कलरही आलेला आहे आणि दिसतही खूप छान असं दिसत आहे. बघताच असं वाटतं खाऊशी. माझा तर फेवरेट आहे हा रवा. मी थंडीमध्ये जितक्या वेळेस वाटण मनाला तितक्या वेळेस बनवून खाते, नक्कीच बनवून खाते. तुम्हीही बनवून खा साध्या सुप सिंपल अशा पद्धतीने. घरामध्ये तर गूळ आणि रवा तर असतोच, तर आपण हे कधीही बनवून खाऊ शकतो, मुलांनाही देऊ शकतो डब्याला वगैरे, किंवा कधी कोणी पाहुणे वगैरे आले तेव्हाही बनवू शकतो. गुळाची ही चव आहे ना खूप छान अशी लागते, साखरेपेक्षा गुळाची चव खूप छान अशी खुलून येते रव्यामध्ये. तर नक्की या पद्धतीने तुम्ही हा रवा बनवा आणि कसा वाटला मला कमेंट करून सांगा. ते बघू शकताय मस्त असा रवा झालेला आहे. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही घट्टही बनवू शकता. पाणी कमी घाला, दोन वाट्या पाणी घाला आणि या स या थिकनेसचा पाहिजे तर तुम्ही चार वाट्या पाणी घाला. आणि जर तुम्हाला अजून थोडा पातळ पाहिजे असेल तर तुम्ही पाच वाटी पाणी घाला. पाणी हे तुमच्या अंदाजाने तुम्हाला घालायचं आहे. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वरतून सर्व करू शकता. मस्त असा गरमागरम शिरा तयार आहे. हे तूप घेतलेलं आहे, परत मी अर्धा चम्मच तूप घालायचं आहे थोडंसं वितळूनच. आणि हे बघू शकताय मस्त असं तुपाची धार सोडलेली आहे आणि मस्त असा आपला खाण्यासाठी शिरा तयार आहे. कसा वाटला, कशी वाटली ही थंडीतील पहिली रेसिपी आहे. अजून मी तुम्हाला रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेनच की थंडीमध्ये आपण कोणते कोणते पदार्थ घरी बनवून खाऊ शकतो, कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ते पोटाला म्हणजे असं उष्णता देणारे आहेत. नक्कीच प्रयत्न करेन तुम्हाला छान छान अशी रेसिपी दाखवण्याचा. तुम्हाला इथून पुढं कोणती रेसिपी बघायला आवडेल तेही मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा ही रेसिपी नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही एकदा काय तुम्ही सारखे सारखी हीच रेसिपी करून खाताल, अशा प्रकारेच रवा करून खाताल. आणि खूप छान असा दिसत आहे, बघू शकता. आवडली ना आजची रेसिपी? चला तर मग या पटापट कमेंट करा. छान छान अशा भेटू अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.